याचं मुळात मेन कारण म्हणजे आपल्या वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन मनोज जोशी हे पूर्णपणे जबाबदार आहेत, कारण यांच्या मनमानी कारभारामुळे आज लोकांना ह्या सगळ्या संकटातनं सामोरं जावं लागतं आहे. त्यांना व्यवस्थित आरोग्यसेवा मिळत नाही आहेत, व्यवस्थित त्यांना उपचार होत नाही आहेत. याचं पूर्णपणे जे काय गोष्टी होत आहेत या सगळ्यांना जबाबदार हे पूर्णपणे डीन आहेत. आता तुम्हाला याच्यावरनं तुम्हाला सांगतो की सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मंजुरीला 8 डिसेंबर 2020 साली शासन निर्णय काढून एकूण 966 कोटी रुपये खर्चास मान्यता दिली होती. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक त्या वर्गखोल्या नाहीत, वसतिगृहांच्या व्यवस्था केलेली नाहीत. या महाविद्यालयात नियमित पदे 564 मंजूर आहेत, त्यातील 34 पदे भरलेली आहेत आणि एकूण 530 पदे रिक्त आहेत. कंत्राटी पदे 522 मंजूर आहेत, त्यातील सर्व पदे रिक्त आहेत. प्राध्यापकांना 22 पदे मंजूर आहेत, त्यातील केवळ 5 पदे भरलेली असून इतर आणि जे 5 प्राध्यापक आहेत त्यांना पण प्रेशराईज केलं जातं. का तर यांच्या अनधिकृत सगळे डॉक्युमेंट्स आहेत, खरेदी आहेत, तर त्यांच्यावरती जबरदस्ती करून त्यांच्याकडनं सह्या घेतल्या जातात. आता जो स्टाफ आहे तो पण म्हणतो की आम्ही आमच्या बदल्या करून घेतो, आम्हाला यांच्या अंडर काम करायचं नाही. वेगवेगळी निवेदनं इकडनं प्रशासनाला दिली जात आहेत, कलेक्टरांना दिली जात आहेत, आमचे वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ साहेबांना पण दिलं गेलं आहे आणि हसन मुश्रीफ साहेबांनी आयुक्तांकडे तसं त्वरित याची चौकशी करावी असं रिमार्क करून त्यांच्यापर्यंत आयुक्तांना ते पत्रव्यवहारही केलेला आहे. याला पूर्णपणे जबाबदार हे डीनच आहेत.